वाजलेत सकाळचे 6 वाजून गेलेत. धैर्याचा स्कूलला जायचा टाईम आहे. नाश्ता करतोय, त्याला टिफिन रेडी केला आहे. आणि हा बाजूला पसारा बघा. हे सगळं ट्रॉल्या बिल्या काढून ठेवल्यात, भांडी घासायची आहेत. आणि इथे बाकीचं सगळं या साईडला सगळं. आणि मी आता जाणार आहे क्लासला धैर्याला सोडून आणि त्यानंतर मी अख्ख्या दिवसाचं रुटीन दाखवेन. सो आज आहे आमच्या घरात साफसफाई. सो येस, हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि मला दाखवल्याप्रमाणे जाम घरामध्ये रोंबाट आहे. 2 दिवस मस्तपैकी साफसफाई करून घेणार आहे. आणि ज्या माझ्याकडे नेहमी दर टायमाला साफसफाई करायला येतात, वनिता आणि रंजना, त्या येणार आहेत. त्यांच्यासोबत त्यांना बोली एकीला घेऊन ये आजचा दिवस. तिघी जणी असतील तर हॉल आणि आपलं सॉरी किचन आणि बेडरूम पप्पांचा तो लवकर होईल. आणि मग दुसऱ्या दिवशी काय आमचा बेडरूम आणि हॉल असं मिळून दोघी दोघी मिळून करतात मग त्या. तर पहिल्या दिवशी थोडं भांडी बिंडी जास्त असते म्हणून त्या लोकांना बोलवलं आहे. आणि मी बोलले हे भांडी बिंडी काढून ठेवते, तुम्ही आल्यावर घासा, मी तिथपर्यंत क्लासला जाऊन येते असा. सो येस, आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर करेन. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा, माझ्या अवतारावर जाऊ नका, कारण माझी आंघोळ झाली नाही, कारण वर्कआउट नंतर मी आंघोळ करते घरी आल्यावर, खूप घामाघूम होते असं आहे. सो चला, बाय. तर गाईज, आली आहे क्लासवरनं घरी आणि फ्रेश बिश झाले, आंघोळ बिंघोळ केली आणि तेवढ्यात हे लोक आलेले आहेत. तुम्हाला दाखवते. वनिता बसले आहे भांडी घासायला आणि रंजना आतमधलं सगळं किचनमधलं साफ करते आणि एक आली आहे त्यांच्यासोबत. तर त्याच्यानंतर मी जेवण आता करायला घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते वनिता काय करते. वनिता भांडी घासते आणि या दोघी बघा.
एवढंसं वरचंच झालं आहे अजून. तर त्या काम करतात त्यांचं, मी वाटाणे भिजत घातलेले, यांना जेवायला बनवते. पसारा बघा केवढा आहे. पप्पांच्या बेडरूम पण आजच करायचं आहे. आणि पप्पांच्या बेडरूममधलं हे सगळं काढलं आहे. तर किचन झाल्यावर हा बेडरूम होईल, तिथपर्यंत मी देवारा नंतर बाहेर घेईन असं आहे. तर चला आता काम करते. पापड तळले आणि आता मी भाजी टाकते फोडणीला. इंडक्शनवर जेवण बनवते. हे झाल्यावर मी डाळ भात करणार आहे. तिथपर्यंत त्या सगळ्या काम करते. इंडक्शन आहे म्हणून माझा होतोय पटापट. सगळं आजूबाजूला घेऊन बसली आहे. आणि तुम्ही बोलाल हे पिशव्यांमध्ये का ठेवले समोर, तर मी हे सगळे मसाले ठेवलेत. नंतर सुकली बरण्या कामं पुन्हा ठेवेन. आता एक एक भाजी झाली तर मग डाळ करेन. पापड ठेवते. तुम्ही बोला एवढे सगळे एवढे पापड, सगळ्यांना पापड आहेत. तर आता माझी भाजी होते आणि जेवण पूर्ण रेडी झालं तर तुम्हाला दाखवेन जेवण पूर्ण रेडी झाल्यावर. चला गाईज, वनिताच्या अजून भांडी होत आहेत. वनिताने बघा एवढे एवढे स्लो करते काम. हा ना, काय एवढीच भांडी घासते. हा माझी फ्रीजची काढलेत. काय चांगली निघते पण तू नीट नाही का, पटापट नाही करत. बोल तिथे अर्चना आणि अंडी उभे अनिता आणि वनिता बघा. हा हा वनिता, वनिताला झूम केलंय. वनिताला मी डायरेक्ट झूम केलाय. काय बोलतेस तू? पट आता मी सांगितलंय सगळ्यांना, परत थोड्या वेळाने येणार आणि दाखवणार का हिने कोणत्या टायमाला अजून एवढी भांडी आहेत आणि ही घासली नाहीत. पटापट पटापट. आणि गाईज, आम्ही डायरेक्ट जेवायला बसलो. असू दे घे. आणि आज जेवायला होतं, जिमी पण बसला. जेवण होता होता हे केला, वाटाण्याची भाजी, डाळ भात आणि पापड. आता लक्षात आलं माझ्या का आपण जेवताना घ्यायला पाहिजे होतं. आता नको लाजू घे. झालं, कशाला उठते? अजून पसारा आवरायचा आहे. हा, असू दे गे. अगं, माझ्या आत्ता लक्षात आलं. जिमी, तुला काय पाहिजे? तुला पाहिजे पापड, डाळ भात? वनिता लाज बंद काय? कविता, तुला काय पाहिजे? डाळ? जाऊ दे. तर आता जेव जेव. नाही, नको रागाशी बघू घे. मी जेवते गाईज, मी जेवते आणि नंतर सगळं सामान सुमान लावायचं आहे. रंजनाचं झालंय. ती पण लपतात, ह्या लपतात, लाजतात. जाऊ दे. हो, ठेवते घे, ठेवते. चल, काय का विचार ना त्याच्याकडे. गाईज, कुचका आहे तो एक नंबरचा भाजीवाला.
तो कुचका आहे तो.
जाऊ दे, सोड. आणि आम्ही खात आहोत जेवल्यावर गुलाबजाम. ज्याला नाही खायचंय तो पण खातो. रंजना, माझ्याकडे असं रागाने बघू नको, मारेन तुला मी. गप नुसती. ती बघ, तिच्या मागची बघ.
थोडं चिल्ड पाहिजे.
असू दे. आणि हा पसारा बघा, बाहेर सगळी भांडी धुवून ठेवली आहेत, आता मला लावायची आहेत. मी सगळं उचलते. आणि गाईज, हा झोपते काय तू? खा, झोप मला आहे का? आणि गाईज, सकाळी लवकर उठले, बघितलात तुम्ही. आज काय झोप नाही भेटणार आहे मला, काम उरकायचंय. थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. सगळं आवरून, किचन माझं साफ झाल्यावर मी तुम्हाला भेटते. काय, 4:45 झालेत.
माझा इकडचा सगळा रोंबाट, भांडी बिंडी होती ती सगळी उचलली, कारण देवारा इथे आणलाय, कारण पप्पांची रूम आहे ना. हे लोक साफ करतायत. पप्पांची रूम साफ करायला घेतली आहे. अशी बघू नकोस. भिंती भिंती घासून पुसून घेतलाय. तर ब्लर झाला, ब्लर झाला.
बाहेरून घासलेस का?
हे बघा, देवारा तिथे असतो. देवारा आम्ही बाहेर घेतलाय. म्हणजे आता मला बघते रागाशी. आणि सगळं क्लीन. आता ह्या लोकांना मी चहा ठेवलाय, चहा देते जरा, त्यांना ब्रेक देते. आणि हे सगळं क्लीन केलेलं आहे मी ते सगळी. हे बघा, सगळं ठेवल्यात बरण्या बिरण्या. प्लस हे सगळं आता तेल बिल त्या मशीनच्या टाकेन. सगळं क्लीन केलं आहे, प्लस ट्रॉल्या पण लावल्या आहेत. सगळं झालेलं आहे, ट्रॉली बिली सेटअप. आणि आता ही दुपारची भांडी आहेत, यांचं आवरल्यावर ते घासतील. आणि मग लादी बिदी पुसून वनिता देते, टेबल बिबल घासते. वनिता, हय, हा वनिता तुमचं. तर असं करते. तर चला, आता मी पण कॉफी घेते. ए चला, चहा काढू का? हा रंजय, चहा काढू का? तर ह्यांना आता चहा देते काहीतरी. चहा बिस्किट आता खा, नंतर आपण वडापाव आणू तुम्हाला. नंतर वडापाव आणू, नाश्ता. तर चला, पटापट पटापट आवरते. एवढं तर किचनचं माझं सगळं लावून झालेलं आहे. भांडी बिंडी, मसाल्याच्या बरण्या बिरण्यामध्ये सगळं भरलेलं आहे. तर माझं किचनचं काम कंप्लीट झालेलं आहे. फ्रीज पण साफ केला आहे. फ्रीज बघा, फुल क्लीन असं आहे. सो माझी श्रावणाच्या आधीची साफसफाई कंप्लीट झाली आहे. लवकरच झाली श्रावणाच्या आधी, कारण श्रावणाची बोलता येणार नाही, कारण ही लोकं चाललेत गावी आणि ह्या गावी गेल्यावर डायरेक्ट पुढच्या महिन्यात येणार, तर त्यामुळे मला या भेटणार नाहीत, म्हणून या वेळेला लवकर केली साफसफाई. असं आहे. तर चला, आता ह्यांना चहा काढून देते आणि नंतर तुम्हाला भेटते. आणि गाईज, ह्यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत, चहा पितायत. जिमी माझ्या नावाचा उदो उदो करतोय म्हणून त्या हसतायत. त्या बघा.
त्यांचा चहा पिऊन झालाय. चला आपापली कामं आवरा. 5 वाजले, 5. चला ए कविता. आणि गाईज आजचं सगळं काम झालेलं आहे. सो त्याही केल्यात, नाश्ता केला आहे, आणलेला होता वडापाव, त्यांनी खाल्ला आणि मग गेले आहेत. सो उद्या येतील. उद्या आमचा हॉल आणि माझा बेडरूम आहे, तर उद्या आपण नक्की भेटूया. सो कंटिन्यू राहा. झाले. आणि गाईज आजचा दुसरा दिवस आहे आमच्या साफसफाईचा
ए तू नको गं फोन आणि इकडं.
आणि आमची बेडरूमची साफसफाई चालू आहे.
काहीतरी कामासाठी नाही बाहेर जरा.
नाही. आणि ह्या बघा, या आज दोघीच दिसणार आहेत तुम्हाला. आज आमचा बेडरूम आणि हॉलची साफसफाई चालू आहे. आणि मी आले आणि हे बघा इथे सगळा पसारा दिसतोय, कारण बेडरूमचा शिफ्ट केला आहे, इथे गादी ठेवली आहे. आणि माझी आत्ताच आंघोळ झाले. ह्या इथे माझ्या कपाटाच्या इथे उभ्या आहेत, त्यामुळे मला टिकली लावायची आहे. आणि मी क्लासवरून आली, आता जेवण बनवणार आहे. काय जेवण बनवेन ते तुम्हाला मी दाखवेन. आणि ह्यांचं काम चालू आहे आणि अजून नाश्ता बिष्टा काहीच नाही काहीच. 10 वाजलेत, खूप भूक पण लागले. सो मी तुम्हाला नंतर भेटते. आजचं रुटीन कालचं बघितलात, किचन आणि पप्पांचा बेडरूम होता साफ करायला घेतलेला, तर आज हे झालेलं आहे. आणि आता आमची घेणार आहे बेडरूम आणि बाहेरचं सगळं आणि हॉल असं आहे. तर जेवायला काय बनवू हा विचार करते, कारण काल तिघीजणी होत्या, आज या दोघी आहेत आणि आम्हाला घरच्यासाठी पण बनवायचं आहे. मी जाण्याच्या आधी ना चपातीचं क्लासला जायच्या आधी मी चपातीचं पीठ मळलेलं, पीठ मळून गेलेली होती. बघू काय भाजी बनवायचं काय विचारते, नंतर मग तुम्हाला भेटते. चला, ब्रेक टाईम आहे. अशीच काय वनिता, वनिता सूप ठेव आणि चहा पिऊन घे. काही जण चहा दिलाय, बिस्किट दिसतंय, पाणी. आणि माझा नवरा तिथे काहीतरी काम करतोय, तर मी जरा नाश्ता करून घेते आणि नंतर भेटते. बघू नकोस रागाने, खाऊन घे.
सुका फिरवला ना त्यावर. टाइमपास करायला सारखी येते ना मला.
वनिता बघा गाईज आमची किती छान आहे. वनिताला बोलवा नक्कीच काम करायला. अशा भिंती चकाचक. रंजना बघा, फॅन बघा कसं चकाचक फॅन पुसते.
तू जातेस का नाही?
जाते मी, जाते. आणि गाईज आता मी जेवण बनवणार आहे, चपाती करणार आहे. चपातीचं तुम्ही ते पीठ बघितलं. आणि माझा विचार चालू आहे जरा काहीतरी बनवते, काहीतरी वेगळं बघू, काहीतरी वेगळं, जे होईल ते होईल. चला. आणि गाईज आले आहे क्लासला.
हे दोघी जणी करतायत काम. हॉलचं झालं आहे, म्हणजे होत आलं आहे. माझा आज 4 ते 5 क्लास होता. डान्स क्लास नाही आहे पण झुंबाचा क्लास आहे, तर त्यामुळे मी आली आहे आज. दुपट्टा वर्कआउट आहे. 5 ते 6ची असते बॅच, पण मी 4 ते 5 घेतले, कारण मला घरी गेल्यावर मी थोडा वेळ झोपलेली, झोपून डायरेक्ट बघते तर अरे 4 वाजले. म्हणजे झोपलेली म्हणजे ही लोक हॉलमधले करत होते साफसफाई सगळी, भिंती भिंती साफ करत होते. मी त्यांना बोलले जरा मी पडते, कारण 2 वाजता आम्ही जेवलो. जेवताना पण तुम्हाला दाखवता नाही आलं. आज बनवलेला होता चपाती, वाटाण्याची भाजी आणि खिचडी भात केलेला होता. त्याच्यामध्ये मी दुधी टाकलेला आणि मग जेवलो आणि मग मी झोपली 2 वाजता आणि आता उठली लगेच, कारण यायचं होतं म्हणून. असं आहे. तर तुम्हाला घरी गेल्यावर भेटते. आता ही लोकं बाकीचे सगळेजण येतील, तर चला. आणि गाईज आली आहे घरी, पूर्ण सगळं घर झालेलं आहे साफ. आणि आल्यावर बघते पूर्ण तुम्हाला दाखवते मस्तपैकी झालं. आणि ही लोकं दोघे काय करतायत, कारण आता त्यांचा टायमिंग होत आलाय, 5:30 वाजलेत. आता फक्त बाहेरचं राहिलं टाईल्स, तर तुम्हाला दाखवते, थांबा. सो आमचं घर मस्तपैकी क्लीन. आता हा फोटो लावायचा आहे, हे सगळं लावायचं आहे पसारा, पण छानपैकी असं क्लीन झालेलं आहे मस्तपैकी घर एकदम स्वच्छ स्वच्छ. आणि ही इथे बाहेर पडदे बिडदे सगळं धुते आहे वनिता, रंजना बोलतायत. आणि आता फक्त हे राहिलेलं आहे टाईल्स बाहेरच्या आणि वरचा सिलिंग. आणि हे झाल्यावर सगळं आटपणार आहे, कारण बाकी आहे काम. काय बोलते? काही नाही. तर गाईज असं आहे, आजचे 2 दिवस पूर्ण लगातार घरामध्ये मस्तपैकी साफसफाई झालेली आहे आणि क्लीन झालेलं आहे. हां, तुम्हाला मी का बोली श्रावणाची साफसफाई आहे, पण या दोघी जणी जाणार आहेत गावी. मग डायरेक्ट पुढच्या महिन्यात जेव्हा श्रावण चालू होणार तेव्हा हे दोघी येणार आहेत, त्यामुळे मला भेटणार नाही, म्हणून मी आधीच करून घेतली आहे. आणि श्रावणाची साफसफाई म्हणजे माझी खूप दिवस झाली साफसफाई झाली नव्हती म्हणून घेते आहे. श्रावण हा एकटीचा माझा असतो, माझ्या घरामध्ये बाकी कोणाचाच नसतो, माझ्या नवऱ्याचा नाही, सासऱ्यांचा नाही आणि माझ्या लेकाचा पण नाही, असं आहे. त्यामुळे माझ्या एकटीचाच असतो, म्हणून चला श्रावण पण चालू होते त्या निमित्ताने करून घेऊ. तुम्हाला वाटेल का अरे तू तर नॉनव्हेज करशीलच ना, पण असं काही नाही आहे. जरा घर स्वच्छ असेल तर छान वाटतं, कारण आमच्या शेजारी पण काम चालू होतं, आमच्या या साईडला पण काम चालू होतं, खूप दिवस झाले साफसफाई नाही, त्यामुळे करून घेतली, असं आहे. सो येस, 2 दिवसाचा ब्लॉग हा कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.